नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहत आहे Thalak varta. देशात सर्वत्र जर आपण पाहिलं तर शिवजयंती जी आहे ती मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. याच शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत सावरकर वीर उड्डाण पुलावरती. या ठिकाणी आपण पाहू शकतो की ट्रॅफिक पोलीस असेल किंवा बदलापूर पोलीस असेल यांच्या वतीने जो कडेकोट बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. कुठल्याही प्रकारचं अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस जे आहेत ते या ठिकाणी बॅरिकेड्स लावून चौकशी करतायत आणि कुठल्याही प्रकारच्या गाड्या आहेत, लायसन्स वगैरे ज्यांच्याकडे नाही आहे किंवा ज्यांच्याकडे हेल्मेट नाही आहे अशा व्यक्तींवरती कारवाई केली जाते. खरं तर देशात जर आपण पाहिलं तर एकीकडे रमजानचा महिना चालू आहे, त्यामध्ये गुड फ्रायडे, शिवजयंती यासारखे सण उत्सव जे आहेत ते देशात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जल्लोषात साजरे केले जात आहेत. परंतु यालाच कुठेतरी अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुंबई पोलीस नेहमीच दरवर्षी मुंबई शहर असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्याला बंदोबस्त पाहायला मिळतो. खरं तर हा जो विनायक दामोदर सावरकर उड्डाणपूल जो आहे तो पूर्व आणि पश्चिमला जोडणारा अतिशय महत्त्वाचा असा पूल मानला जातो आणि याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर पोलिसांचा या ठिकाणी बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर यांची या ठिकाणी चेकिंग चालू आहे आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची काळजी जी आहे ती पोलिसांतर्फे किंवा ट्रॅफिक पोलिसांतर्फे या ठिकाणी घेतली जाते. खरं तर आपण पाहिलं तर महाराष्ट्र पोलीस नेहमीच ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता अहोरात्र जनतेच्या सेवेसाठी आपल्याला कार्य करताना पाहायला मिळतो. आपल्यासोबत पोलीस उपनिरीक्षक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, या ठिकाणी कारवाई करण्यात येते टू व्हीलर, फोर व्हीलर काय?
आयुक्तांच्या आदेशामुळे आज शिवजयंती आहे. तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने सकाळी 11 ते 12:30पर्यंत लॉ घेतलेला आहे.
कशा स्वरूपाची ही कारवाई असते? कारण आपण पाहतोय टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नाही आहे त्यांच्यावरती कारवाई केली जाते. नागरिकांना काय आवाहन करणार?
संशयित वस्तू काय आढळून आली तर त्यासाठी नाकाबंदी आहे.
निश्चितच जर आपण पाहिलं तर पोलिसांतर्फे नेहमीच आपल्याला कायदा आणि सुव्यवस्था याचे पालन करण्यात यावे, नागरिकांनी हेल्मेट घालावे, तसेच वाहतुकीचे संपूर्ण नियमाचे पालन करावे असं जे आवाहन आहे ते या ठिकाणी पोलिसांकडून नागरिकांना करण्यात येते. खरं तर एकीकडे रमजानचा पवित्र महिना चालू आहे, दुसरीकडे गुड फ्रायडे असेल किंवा शिवजयंती असेल याच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. नागरिकांना देखील आवाहन असेल की तुम्ही नियमांचे पूर्ण पालन करूनच घराबाहेर पडा, जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. खरं तर आपण जर पाहिलं तर शहरात अनेक VIPच्या गाड्या असतात, त्यांना काळ्या काचा असतात आणि त्या काळ्या काचांवरती पण कारवाई जी आहे ती पोलिसांतर्फे केली जाते. तसंच ज्या व्यक्तींकडे हेल्मेट नाहीये, ज्यांच्याकडे लायसन नाहीये, PUC नाहीये, अशा गाड्यांवरती देखील पोलिसांतर्फे कारवाई करण्यात येत आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.